सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, अकरा एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान राज्यात पुन्हा वातावरणात बिघाड होणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. या दरम्यान एकंदरीत आठ ते दहा दिवस राज्यात मोठा अवकाळी स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह राज्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीतच या भागातील सर्व जिल्हे, गाव आणि तालुके या परिसरामध्ये अकरा एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान पुन्हा एकदा बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. एकंदरीत आठ ते दहा दिवस राज्यात या दरम्यान अवकाळी पावसाचे असणार आहेत. ठिकठिकाणी अवकाळी पाऊस आपल्याला एप्रिलच्या शेवटी आणि पुढे चालून मेमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता कोकण पट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकरा ते वीस एप्रिल दरम्यान या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र अकरा, बारा आणि तेरा तारखेला राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी असेल. सुरुवातीला ढगाळ वातावरण आणि काही भागांमध्येच हलक्या स्वरूपाचा पाऊस या दरम्यान झालेला बघायला मिळेल. मात्र चौदा, पंधरा, सोळा, सतरा या दरम्यान आणि या तारखांच्या पुढे राज्यातील पावसाचा जोर, अवकाळी पावसाचा जोर काहीसा वाढलेला पाहायला मिळेल. मोठा अवकाळी पाऊस या दरम्यान राज्यात होणार आहे. तसेच आपण आता विदर्भात पाहूयात. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर एकंदरीतच विदर्भातील सर्वच परिसरामध्ये वातावरणात मोठा बदल होणार आहे. अकरा ते वीस एप्रिल दरम्यान सर्वच परिसरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं आपल्याला जास्त राहिलेलं पाहायला मिळू शकतं. तसेच आपण इकडे खानदेश उत्तर महाराष्ट्राचा भाग पाहिला असेल तर या परिसरामध्ये अकरा ते चौदा एप्रिल दरम्यान फक्त ढगाळ वातावरण असेल, तर काही भागात यातील हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये अकरा ते तेरा एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झालेला बघायला मिळेल. मात्र चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा एप्रिल दरम्यान खानदेशातील काही भागात मोठा जोरदार पाऊस, अवकाळी पाऊस होऊ शकतो असा इशारा नुकताच हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, त्यासोबतच इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुण्याचा भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, सोलापूर एकंदरीत संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आपल्याला काहीसा जास्त राहिलेला पाहायला मिळेल. अकरा ते वीस एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या परिसरामध्ये झालेला बघायला मिळेल. राज्यातील बहुतांश भागांना अकरा ते वीस एप्रिल दरम्यान पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. या दरम्यान काही भागात गारपीट देखील होऊ शकते, म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी शेतीतील सर्व कामे या तारखेच्या अगोदर शक्यतोवर करून घ्यावीत आणि.